सदानंदाचा येळकोट येळकोट मल्हार येळकोट हर हर महादेव चिंतामण मोरया. भैरोबाचा चांदोबा अगडबम नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा कमर करगोटा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहनमाळा डोईवर शेला अंगात शाल. सदा हिलाल जेजुरी जाई शिकार खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी देवा ओवाळी नाना परी देवाच्या शृंगारा कोट लागो शिखरा खंडेरायाचा खणका भंडाराचा भडका बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.